रघुनाथ फिटर या नावाने कोणीही ओळखतं इथं मित्रांनो, कारण मॉडीफाय करतात ते रघुनाथ फिटरच फक्त. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहसा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत अकोले तालुक्यातून कोल्हार या गावामध्ये सत्तर किलोमीटर या अंतरावर. तर मित्रांनो, आपण अकोल्यावरून कोल्हारमध्ये का आलोय मित्रांनो, तर आपल्याला आज एक पार्ट कमी पडला होता. आपल्याकडे आहे राजदूत. विषय असा झाला तर राजदूतचा आज एक पार्ट गेला होता, मग तो पार्ट आणण्यासाठी आपण पार्ट कोल्हारला आलोय. रबर गेलो होतो तर रबर आणण्यासाठी आपण या फिटरकडे आलो. तर या फिटरचं नाव आहे शिंदे फिटर आणि एक शिरसाट म्हणजे मामा बाच्यांचं हे गॅरेज आहे. तर मित्रांनो, या गॅरेजवर हे राजदूत आहे, तर राजदूतचं पूर्ण स्पेअर पार्ट यांच्याकडे असतात किंवा हे उपलब्ध करतात आणि राजदूतचं पूर्ण काम करतात. राजदूत गाड्या विकतात आणि गा राजदूतच्या गाड्या खरेदी पण करतात, विकतात आणि मॉडिफाय करतात. तर मित्रांनो, ही गाडी राजदूत आहे. मित्रांनो, ही बघू शकता, ती बघू शकता. तर मित्रांनो, ही राजदूत आली त्यांच्याकडं. संगमनेरची गाडी मॉडिफाय होण्यासाठी इथं आली होती, ही लॉक होती. तर यांनी गाडी आता तयार केलेली तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर साकूर मांडव्याची संदीप ढेमरे यांची गाडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे मॉडिफाय एकदम उत्तम प्रकारे करत असतात आणि यांच्या राजदूत या गाड्या विकायला पण असतात.
रघुनाथ शिंदे, कोल्हार, पंच्याण्णव बावन्न सत्त्याण्णव सत्तर तेवीस.
तर आपल्याकडे ही गाडी तुम्ही म्हणे मला सांगितलंय साकूर मांडव्यावरून आली, तर तुमच्याकडे या गाड्या मॉडिफाय होण्यासाठी कुठून कुठून येतात?
भरपूर लांबवरून येतात. साकूर, घारगाव, परत इकडं नगर जिल्ह्यातून भरपूर ठिकाणी येतात.
नगर जिल्ह्यातून टोटल गाड्या येतात. तर मग आता आपल्याला या मॉडिफाय बनवतात आपल्याला या एवढ्या जुन्या गाड्या आहेत, याचे स्पेअर पार्ट उपलब्ध नसतात, तुम्ही कसं ॲडजस्टमेंट करतात?
आमच्याकडं गाड्या खरेदी विक्री करतात, त्याच्यामुळं गाड्या स्पेअरला असतात. जरी नाही अव अवेलेबल झालं तर आम्ही गाड्यांचं काढून फिट करून तुमचं काम चालू करू.
हां, चालू करून देतात. तर मग आता ही गाडी कधी आली होती आणि कधी तयार झाली?
ही पंधरा दिवस झाले गाडी आता पूर्ण चालू कंडिशनमध्ये बनली.
हां हां आता चालू करून टाकली तुम्ही. तर मग आता आपण राजदूत बरोबर अजून कोणते कोणते गाड्या म्हणलं कोणते कोणते आपण तयार करतो किंवा सर्व्हिसिंग करतो?
सर्व गाड्या तयार करतो.
सर,
हां, ही एक मॉडीफाय केली आहे बजाजची बॉक्सर गाडी.
ही आत्ताच मॉडिफाय केली तुम्ही बजाजची.
आत्ताच मॉडीफाय.
तर मित्रांनो, बजाजची बॉक्सर गाडी बघू शकता, ही मॉडीफाय यांनी आत्ताच केलेली आहे आणि एकदम बघू शकता कंडिशन वगैरे कशी काय आहे. तर अशाच मित्रांनो तुमच्या जुन्या गाड्या असेल तर हे मॉडीफाय एकदम कमी रेटमध्ये आणि चांगल्या आणि उत्तम प्रकारे करीत असतात. तर आता मित्रांनो ही एक गाडी आली राजदूत मित्रांनो बनवण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता हिची अवस्था. तर मित्रांनो याचे पार्ट भेटत असतात, याचे पार्ट हे उपलब्ध करीत असतात.
राजदूत एम ए टी सर्व गाड्यांचे काम राहतात.
आणि मग आता आपण गाडी विकतो तर कधी कधीचे मॉडेल असतात तुमच्याकडं?
फारच जुने राहतात ना, पॉइंटेड गाड्या असतात, पंच्याहत्तर एकोणऐंशीच्या मॉडेलच्या गाड्या, दोन खोपडीच्या
म्हणजे पंच्याहत्तर सालात ऐंशी सालातलं तुमच्या मॉडेल येतात आणि तुम्ही बन
हां हां एम जे T M G M सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पर्यंत राजदूत होत्या, ते येतात सर्व असते.
हा हा तर मग आता तुम्हाला हे लोकेशन कुठं आहे आणि तुम्हाला जर का एखाद्याला यायचं असलं तुमच्या दुकानावर गॅरेजवर तर कसं यावं लागेल तुम्हाला?
हां हां तुम्हाला राहता तालुका कोल्हार बुद्रुक, Babaleshwar road, Indian oil, Mahalakshmi वजन काटा
हम्म. हां हां इथं यावं लागेल तुम्हाला.
इथे यावं लागेल.
कोल्हारमध्ये आल्यावर महालक्ष्मी वजन काट्यापाशी आल्यावर तुम्ही रघुनाथ फिटर या नावाने कोणीही ओळखतं इथं मित्रांनो, कारण मॉडीफाय करतात ते रघुनाथ फिटरच फक्त. तर मित्रांनो राजदूत विषयी म्हणजे शेतकऱ्याची वाघीण म्हणलं तरी चालेलच. आणि या गाडीविषयी यांच्याकडं पूर्ण सर्व्हिसिंग वगैरे जनरल वगैरे आणि खरेदी विक्री केली जाते. आणि मग अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.